दंडवत प्रणाम. खूप लोकांचा प्रश्न आहे की आम्ही पारायण कुठलं केलं पाहिजे घरामध्ये. मुळात म्हणजे मी लोकांना हे सांगत असतो, जे उपदेशी लोक आहेत, ज्यांना उपदेश घेऊन पाच पाच दहा दहा पंचवीस पंचवीस वर्ष झालेले आहेत, ते लोकंसुद्धा घरामध्ये दत्तात्रय कवच, संकष्ट वज्र पंजरू, संकटनाशक स्तोत्र, संकटहरण स्तोत्र आणि स्तोत्राचं एक पुस्तकच आहे मोठं, त्याच्यामध्ये स्तोत्र स्तोत्र आहे आणि ते स्तोत्र लोक वाचत राहतात. मी सर्वांना एकच पारायण सांगत असतो, ते म्हणजे सूत्रपाठाचं पारायण. सूत्रपाठ हे पारायणाचं पुस्तक नाही आहे, हे पण एक लक्षात घ्या बरं का. सूत्रपाठ म्हणजे पारायणाचं पुस्तक नाही. पारायण म्हणजे काय, आपण पेपरसारखं वाचून काढतो. तुम्हाला जे पारायण सांगितलेलं असतं तर ते आता संकष्ट वज्र पंजरू आहे, त्याच्यामध्ये काही लीळेंचा संदर्भ पण आलेला आहे. मग आपण नुसतं वाचून काढतो. कधीतरी संकष्ट वज्र पंजरू दहा वर्षापासून वाचणाऱ्या लोकांनी त्या त्या संकष्ट वज्र पंजरूमध्ये जे काही लीळा आलेल्या आहेत त्या लीळा कधी वाचल्यात का? त्या लीळेंचं च लीळा चरित्रामध्ये त्या लीळा किती नंबरच्या आहेत, काय आहेत, कशा संदर्भातल्या आहेत, ते वाचलं का त्यांनी कधी? कधीच नाही. ते पारायणचं पुस्तक वाचून काढतात पंचवीस पंचवीस वेळा, एकवीस एकवीस वेळा. हा एक विषय म्हणजे महत्त्वाचा विषय वाटला म्हणून मी तुम तुमच्याकडे हा विषय मांडतो आहे. तर आपला जो पंथ आहे, महानुभाव पंथ जो आहे, तो लक्षात घ्या, हा पारायण पंथ नाही आहे की घेतलं पुस्तक पारायण वाचून काढलं. हा पारायण पंथ नाही, हा आचरण पंथ आहे. आचरे तयाचा धर्म आमच्या स्वामींनी सांगितलेला आहे. आणि म्हणून सूत्रपाठ हे देखील पारायणाचं पुस्तक नाही की घेतलं आणि वाचून काढलं. सूत्रपाठ हे देखील आचरणाचं पुस्तक आहे. तुम्ही काय काय आचरण केलं पाहिजे, जसं एखादी सूचनावली असते की नाही, ते सूचनावली तुमच्याकडे दिल्यानंतर ते नुसतं वाचून नसते काढायचं. त्या सूचनावलीमध्ये ज्या ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या त्या आपल्याला पालन करायच्या आहेत आणि म्हणून ती सूचनावली आपल्याला दिलेली आहे. पा सूत्रपाठाचा जे ग्रंथ जो आहे तो सुद्धा तसाच आहे की त्याच्यामध्ये त्या वचनांमध्ये, आचारपर वचनांमध्ये तुम्हाला ती सूचना देवाने दिलेली आहे की काय काय आचार करायचा आहे, काय काय निषेध आहेत ते नाही आपल्याला पा हे करायचे आहेत, आचरणामध्ये आणायचे नाही आहेत, हे त्याच्यामध्ये सांगितलेले. विधी कुठला करायचा, अविधी कुठला करायचा. आणि म्हणून तुम्हाला या विषयांची माहिती झाली पाहिजे, विधीची माहिती झाली पाहिजे, निषेधाची माहिती झाली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला लीळाचरित्र हा ग्रंथ जो आहे तो कळला पाहिजे.
सूत्रपाठ ग्रंथ जो आहे तो कळाला पाहिजे. आणि म्हणून सूत्रपाठाचं जे काही पारायण आहे ते आपल्याला करायचं आहे. ते पारायण कशा पद्धतीने करायचं, नुसतंच वाचून नाही काढायचं. सूत्रपाठाचं पारायण का करायचं? मी आत्ताच म्हटलं सूत्रपाठ हे पारायण ग्रंथ नाही आहे, पण त्याचं पारायण का करायचं? कारण की ते सतत बोलल्यामुळे काय होणार आहे की तुमचं ते वचन पाठांतर होतील, पुन्हा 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 बोलले. असं नाही की सकाळी एकदा वाचून काढलं, दिवसभरात जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते वाचत राहा, वाचत राहा, पुन्हा पुन्हा वाचून वाचून ते शब्द आपल्या मुखात बसतील आणि सोबतच त्या ठिकाणी तुम्हाला ते वचन पाठांतर देखील होते. आणि वचन पाठांतर झाले की त्याचा अर्थ कुठे मिळेल, तर लीळा चरित्रात त्याचा अर्थ मिळेल. लीळा चरित्रात त्या संदर्भातलं प्रकरण वशाची लीळा मिळेल आपल्याला. आणि सोबतच त्या लीळेमध्ये देवाने काय सांगितलं, ती लीळा कुठे घडली, का देवाने वचन निरूपण केलं, हा सुद्धा संदर्भ जो आहे तो आपल्याला त्या माध्यमातून कळणार आहे. आणि म्हणून महानुभाव पंथ तुम्ही महानुभाव पंथीय तुम्ही असाल, महानुभाव पंथाचे साधक असाल, श्री चक्रधर स्वामींचे जर का तुम्ही साधक असाल तर तुम्ही बाकीचे सर्व जे पारायण आहेत ते बांधून ठेवा. ते काही चक्रधर स्वामींनी कुठे सांगितलेली नाही. ती पारायणं तुम्ही काय करता, तुमचे दुःख निवृत्तीसाठी ते करत असता. तुमचं काही संकट आलं की वाचा ते, वाचा ते, परंतु त्याच्यात असं कुठे दिलेलं आहे का या या संकटासाठी हे वाचा? हे सगळे पारायण ग्रंथ हे कोरोनातल्या त्या काढ्यासारखे आहेत की जे एकालाही माहिती नाही आहे की हा काढा कोरोनाला चालतो की नाही चालतो, पण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याच्यात काय काय मिक्स करून ते द्यायचं आणि प्या हा काढा, ह्याच्याने कोरोना जातो. कोरोना तर गेला नाही, त्याच्याने दुसरे त्रास, उष्णतेचा त्रास लोकांना सुरू झाला. आणि म्हणून असं कुठल्याही पारायणाचं पुस्तक वाचल्याने, पारायण वाचून काढल्याने कुठेही दुःख निवृत्ती होत नाही. श्री चक्रधर स्वामींनी वचनामध्ये कुठेही असं सांगितलं नाही की हे पारायण वाचलं की तुम्ही दुःख निवृत्त व्हाल. चक्रधर स्वामी सांगतात की तुम्ही महात्मे किंवा तुम्ही सकळही भोगे निमा नावे, की सगळं भोगूनच तुम्हाला नाशायचं आहे. जे अनुसरलेले आहेत त्यांच्यासाठी पण प्रारब्ध भोगे क्षयो हे सांगितलेलं आहे. आणि म्हणून जे काही कर्म आपण जोडलं ते भोगून आपल्याला नासायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सुविधा मिळतील, तुमच्या कर्माचा नाशही होईल. कधी? जेव्हा तुम्ही ते जे काही सूत्रपाठ वाचता त्याचं आचरण करायला लागाल, स्मरण करायला लागाल, तर काही दोष भोगत असताना, काही दुःख भोगत असताना आपल्याला थोडीशी त्याच्यामध्ये सवलत मिळू शकते किंवा त्याचा जो प्रभाव आहे त्या दुःखाचा तो कदाचित कमी होऊ शकतो, किंवा त्या निमित्ताने आपण काही सेवादास्य केलं तर त्या सेवादास्यातनं देखील अनेक कर्मांचा नाश आपला होऊ शकतो. परंतु नुसतं पारायण वाचल्याने होणार नाही. ह्याच्यासाठी मी एक उदाहरण देत असतो नेहमी. एखादा व्यक्ती ऐंशी किलोचा व्यक्ती आहे आणि त्यांनी काय केलं, डायटिंग केलं, व्यायाम केलं आणि त्याचं त्यांनी तीस किलो वजन कमी केलं आणि तो पन्नास किलोचा झाला.
आणि यावर त्यांनी एक पुस्तक लिहून काढलं की मी कसं डायटिंग केलं, कसं मी सगळे रूल्स फॉलो केले, मी कसं एक्सरसाइज केली, हे सगळं त्यांनी लिहून काढलं सगळं त्या पुस्तकामध्ये. आणि ते पुस्तक तुम्हाला भेट दिली. आता तुम्हाला पण वजन कमी करायचं आहे. आता तुम्हाला वजन कसं कमी करता येईल? ते जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचं रोज जर का तुम्ही पारायण केलं तर तुमचं वजन कमी होईल का? नाही होणार. त्या पुस्तकामध्ये जो विषय त्यांनी लिहिला, एक्सरसाइज किती वेळ करतो मी, कुठली कुठली एक्सरसाइज, ती एक्सरसाइज तुम्हाला करावी लागेल. मी कुठला आहार घेतो, कसा आहार घेतो, किती वेळ घेतो, हे सगळं तुम्हाला आचरणामध्ये आणावं लागेल. तेव्हा जाऊन कुठे तुमचं वजन कमी होईल. रोज ते पुस्तक वाचून वाचून तुमचं वजन कमी होत ना होणार नाही. म्हणून लक्षात घ्या की सूत्रपाठ ग्रंथ का वाचायचा, कारण सूत्रपाठ हा श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला वाचायला सांगितलेला आहे. अर्थातच सूत्रपाठ या ग्रंथाची निर्मिती स्वामींच्या नंतर झालेली आहे, पण वचनांच्या संदर्भात स्वामींनी वचन सांगून ठेवलेलं आहे की हे वचन, हा वचनार्थ वचन जाऊ ने दीजे, म्हणजे वचन तुमच्या अंतःकरणामध्ये ठेवा, ते तुमच्या नेहमी उपयोगी येणार. जेव्हा जिथे कुठे तुमच्यावर कुठलं संकट येईल, कुठलं काही जर का तुम्हाला हे प्रश्न पडतील, संदेह पडतील, तिथे तिथे ते वचन तुम्हाला उपयोगी येईल. विधी करायचा असेल तर त्यावेळेला तो ते वचन उपयोगी पडेल. एखादा दोष तुमच्याकडनं घडत असेल तर तिथे ते एखादं वचन तुम्हाला लगेच मार्गदर्शन करेल. म्हणून वचनरूप गोविंदाचं सन्निधान, वचनरूप परमेश्वर एक प्रकारे, वचन म्हणजे परमेश्वर नाही, पण परमेश्वराचे ते वचने जे परमेश्वराशी थेट आपल्याला जोडतात. आणि म्हणून सूत्रपाठाचं पारायण महानुभाव पंथीय साधकाने केलं पाहिजे. आणि ते सूत्रपाठाचं पारायण जे आहे ते वचनपाठ होण्यासाठी म्हणून ते पारायण आहे. वाचून सूत्रपाठ हे पारायण ग्रंथ नाही, हा आचरण ग्रंथ आहे. यातला एक एक मुद्दा जर तुम्हाला कळाला की तो तुम्ही तुमच्या आचरणामध्ये तो आणण्याचा प्रयत्न करायचा, घडवा स्वतःला. तुम्ही नुसतंच असं मरगळल्यासारखं मानव पंथात राहू नका. तुम्ही किती दिवस झाले तुम्हाला उपदेश घेऊन, काय तुम्ही वचनपाठ केले का? बाकीचं सगळंच पाठांतर आहे. खूप लोकांची वचनपाठ नाही आहे. तसंही होता कामा नये. महानुभाव पंथाचं मूळ तत्वज्ञानच ते वचन आहेत. महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानाचा बेसच लीळाचरित्र आणि सूत्रपाठ आहे. तेच ग्रंथ तुमच्याकडे नाहीत, ते ग्रंथ तुम्ही वाचत नाहीत, मग कसले महानुभाव पंथीय तुम्ही? म्हणून तत्वज्ञान तुम्हाला जोपर्यंत माहिती पडत नाही तोपर्यंत आपण परमेश्वराचे जसे तसे साधक होऊ शकत नाही. कारण की ज्ञानाशिवाय वैराग्य काही उपयोगाचं नाही, ज्ञानाशिवाय ज्ञान काही उपयोगाचं नाही, ज्ञानाशिवाय भक्ती आपली होऊ शकत नाही यथार्थपणे. आणि म्हणून ते ज्ञान सूत्रपाठामध्ये दिलेलं आहे. म्हणून महानुभाव पंथीय साधकाने काय केलं पाहिजे, सूत्रपाठ नावाचा जो ग्रंथ आहे त्याचं पारायण करून ते पाठांतर करायचं आहे. नुसतंच वाचत नाही बसायचं, ते पाठांतर करायचे, त्याचे अर्थ जाणून घ्यायचे, त्या संदर्भातल्या लीळा ज्या आहेत त्या वाचायचा वाचायच्या आणि सोबत त्याविषयी धर्मचर्चा तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या त्या मंडळामध्ये, तुमच्या सत्संगामध्ये घडवून आणायच्या. अशा प्रकारचं जे अभियान आहे ते महानुभाव पंथीय वासनिकाने सुरू केलं पाहिजे. आणि याविषयीच तुम्ही आमच्याकडे पण आग्रही असलं पाहिजे की बाबा आमच्याकडे आला तर आम्हाला एखाद्या तरी वचनाचं काहीतरी निरूपण करा, लीळेचं निरूपण करा, किंवा तुमच्या काही प्रश्न असतील त्या संदर्भातले ते तुम्ही त्यांना विचारा. निश्चितपणेच तुमच्याकडे आलेले जे भिक्षुक आहेत ते तुम्हाला निरूपण करणार म्हणजे करणार आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शनही ते करतील. तर म्हणून महानुभाव साधकाने, उपदेशी वासनिकाने सूत्रपाठापासून लांब जायचं नाही. काही लोक म्हणतील की तुम्ही कशाला सूत्रपाठ ग्रंथ हे करता, तुम्हाला काय दीक्षा घ्यायची आहे का? तर निश्चितपणे तुम्हालाच आता दीक्षा घ्यायची आहे, <clears throat> अनुसरायचं आहे आणि त्यासाठी हा जो काही ग्रंथ आहे हा ग्रंथ निश्चितपणे तुम्हाला मार्गदर्शन करेल. बाकीच्या कुठल्याही प्रकारच्या पारायण करण्याची महानुभाव पंथा पंथीय साधकाला काही आवश्यकता नाही. यातनं महानुभाव पंथीय व्यक्ती मुक्त झाला पाहिजे आणि तो खऱ्या अर्थाने लीळाचरित्र जो मराठीचा आद्य ग्रंथ आहे आणि महानुभाव पंथाचा आमचा जो स्वतःचा ग्रंथ आहे तो वाचला पाहिजे, लीळाचरित्र वाचलं पाहिजे, स्मृतिस्थळ ग्रंथ वाचला पाहिजे, महानुभावांचा आचार ग्रंथ वाचा, महानुभाव तत्वज्ञान वाचा, महानुभावांचा इतिहास वाचा. हे वाचा ना तुम्ही, बाकीचं काय वाचत राहता? महानुभाव पंथ तो काय आहे तो तुम्हाला यातनंच निश्चितपणे यथार्थपणे तुम्हाला कळेल आणि म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हा महत्त्वपूर्ण बदल कराल आणि सूत्रपाठ ग्रंथाचं, लीळाचरित्राचं आणि इतर ग्रंथांचं वाचन कराल अशी अपेक्षा निश्चितपणे मी बाळगायला हरकत नाही. दंडवत प्रणाम.